नमस्कार, VN e-Servicesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली चाललेल्या गैरव्यवहारावर शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. तर चला, आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर सविस्तर माहिती घेऊ. आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री यांनी आज त्यांच्या ट्विटवर सांगितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आली. या योजनेतून पात्र महिलांना दर महिना सन्मान निधी दिला जातो. महिला व बालविकास विभागाने सर्व अर्जाचे ओळखपत्र पाठवण्यासाठी शासनाच्या विविध विभागाकडून माहिती मागवली होती. पण यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सादर केलेल्या अहवालात धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. अहवालानुसार 26,34,000 अर्जदार अपात्र असतानाही योजनेचा लाभ घेत होते. पण काही लाभार्थी एकाच वेळी अनेक योजना घेत होते. काही कुटुंबातील दोनपेक्षा जास्त सदस्यांना अर्ज केला होता, पण काही अर्ज पुरुषांनीही केले होते. या सर्व माहितीच्या आधारे जून 2025 या 26,34,000 लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. परंतु सुमारे 2 कोटी 25 लाख पात्र महिलांना योजनेचा सन्मान निधी जून महिन्यात वितरित करण्यात आला आहे. तात्पुरते लाभ रोखण्यात आलेल्या अर्जांची जिल्हा अधिकाऱ्याकडून शहानिशा केली जाईल. पात्र ठरलेल्या महिलांना पुन्हा लाभ सुरू केला जाईल. चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेल्या बनावट लाभार्थ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचा विचार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अन्य वरिष्ठ मंत्र्यांच्या बैठकीत केला जाणार आहे. या सर्व प्रकरणावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिली असून शासन योग्य ती कारवाई करेल असे स्पष्ट केले आहे. जर तुम्ही या योजनेत अर्ज केला असेल तर तुमच्या अर्जाची माहिती योग्य प्रकारे तपासून ठेवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. धन्यवाद.